कंठा असा ध्वनी वापर, कंठा असा ध्वनी वापरला आणि सुमंत कंठाचा नामा करता, देवा करता, सद्गुरू करता तो 100% रडू शकतो महाराज, कारण त्याच्याकरता ती आई आहे. पण प्रबोधाच्या नंतर एवढं जबर वातावरण आहे महाराज, तुम्हाला पटू अथवा न पटू, पण प्रबोधाच्या नंतर साधक कठोर बनतो, साधकाची संगत चेंज होती, साधकाचे विचार चेंज आणि त्याची कृती पण बदलून जाते महाराज. पण त्याच्याकरता
जिओची फ्री आहे का पोर्टिंग एका महिन्यासाठी?
चांगलं आहे. हा.
हां, घ्यायचं पोर्ट करून आज.
हा.
चला मग.
चालेल. येऊ दे ना मग एवढं. आपण खाली जाणार तिकडे दुकानात जाऊ ना. हे झाली का?
आले.
चालेल का खाली? चालतं, बरोबर चालेल. हा, जर मग ते हळवली.
चालतं. असं आडवा जरा.
का तिरपी? हां, तिरपी करणार नाही ना?
हं?
हा, ये.
आणि प्रवचन असलं ना बाबा, साऊंड सिस्टम मामी ते खरखर करतो आणि चालत नाही म्हणे.
हां. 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 पण मामीचा आवाज चांगला येईल, मामी कळत नाही. लई भारी आवाज येईल.
ते मामी त्याला एडिट करत्या त्या स्टुडिओमध्ये, त्याला इको लावून देत सगळा खराब इको लावायला पाहिजे त्याला. आणि जर चांगलंच करायचं ना चॅनल, मामी त्याला थंबनेल करत नाही, एडिटिंग करत नाही.
हां. होईल ना बरोबर. अरे ते आता तिने मला शिकवले खरं म्हणजे कसा व्हिडिओ चालवत होतो.
हा ए बा, तुम्ही शिकले मामीपेक्षा शिल्लक आणि मामी लिहून राहिले ते असं.
मग हो. हां.
फिरता आलं नाही, मला जास्त दिवस फिरता आलं बाबांबरोबर. आणि मग परिणाम असा झाला, दिवस फिरता आलं बाबांबरोबर. आणि मग परिणाम असा झाला, मी एक दिवस विचारलं, बाबा ठीक आहे तुमचं मन मोठं आहे, तुम्ही आता प्रश्नच नाही, पण तुम्ही अक्षरशः डोळ्या देखत तुम्ही गादीवर लेकरं बसवता, म्हणजे योग्य वाटत नाही ना. काय उत्तर दिलं महाराज? बाबांचे शब्द म्हणजे वेदांत होता. आय महात्मा ब्रह्म, प्रज्ञानम ब्रह्म, तत्वमशी आणि अहम ब्रह्मास्मी. बाबा म्हणायचे, भाऊ जो स्वतःची गादी दुसऱ्याला देतो ना, तो नुसता गादीवर राहत नाही. गेल्या दिगंतरा ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती. आज बाबाचे 115 मंदिराच्याही पुढं संख्या वाढत चालली या महाराष्ट्रामध्ये. महाराज आपल्या बापाचा आपल्याला थडगं बांधता येईना, आणि ह्या महात्म्याचे 115 एक मंदिरं होतात, म्हणजे ही गोष्ट सोपी नाही.
पडली आणि त्यांना काढून दिलं आणि आपल्या भाषेत म्हणजे गडात पडलं आणि बाबा फेट्याची पिशवी घेऊन निघाले. त्या गावाला साधनं जायला चान्सेस नाही, डोंगरामध्ये जंगलामध्ये गाव. बाबा आपलं चिंतन करीत तडा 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 चालले आणि चांगल्यावानी अंधार पडला. आता तुम्हाला अनुभव नाही, आम्हाला अनुभव आहे. जितकी रात्र अंधकाराची तितके वाघाचे डोळे बॅटरी सारखे चमकतात, वाघाचे डोळे बॅटरी सारखे चमकतात. हा तुम्हाला अनुभव आहे का नाही मला माहिती नाही, पण मी वाघाच्या रानात आहे. महाराज त्याचे डोळे चमकले. बाबा महाराज त्याचे डोळे चमकले. बाबांच्या लक्षात आलं माझ्या पाऊल वाटेमध्ये. हा तुला एक विनंती करतो, मी तुलाच विचारतो, बाबा कोणाशी बोलतात? वाघाशी बोलतात महाराज. हा या गप्पा ऐकायला बरे, पण प्रत्यक्ष प्रमाणामध्ये जावे त्याच्या वंशा. हो मायबाप, बाबा एक काम कर, मी तुला जावं वाटत असेल तर मला रस्ता दे, आणि मी जावा वाटत नसेल मला काही फरक पडत नाही, मी परत माघारी जातो. महाराज तुम्हाला पटणार नाही, तो वाघ जागेवरून उठला नाही. आपण कसं गर्दी झाल्यानंतर पुढे सारखा मग उभं नव्हता माणूस काय करतं, हळूवार सरकतं. तशा पद्धतीनं सद्गुरू श्रीपाद बाबा हळूवार हळूवार तो वाघ बाजूला झाला आणि बाबांना रस्ता मोकळा करून दिला. तुम्हाला पटणार नाही महाराज, जसं आपण आपल्या सद्गुरु देवाला तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, म्हणजे आपण दंडवत घालतो, नमस्कार करतो, अशा पद्धतीनं महाराज त्या वाघाने बाबाच्या चरणाजवळ दंडवत घातलं, दंडवत घातलं आणि बाबाच्या मार्गाने निघाले. प्रभाव असा झाला महाराज, तुम्हाला पटणार नाही. एक शब्द आहे, ज्या वेळेस दोन्ही श्वास एकत्र झाले, म्हणून भागवतामध्ये सांगितलंय, साधकांनी कार्य करणाऱ्यांनी शक्यतो फावल्या वेळामध्ये नको त्याच्या संगतीमध्ये जाऊ नये, त्यानं ग्रंथ संगती करावी, सत्संगती करावी, का जेणे तेणे करून त्याचा उत्कर्ष, त्याची साधना, त्याची शक्ती, त्याची ताकद वाढल्या जाते. महाराज बाबा निघाले, अक्षरशः तो वाघ बाबांच्या बरोबर चालू लागला. पण तुम्हाला अनुभव नाही, त्यांचा एक श्वासाचा म्हणजे एक घोर आहे, तो घोर असा राहतो वाघाचा, असा आवाज राहतो. बाबांच्या लक्षात आलं, हा माझ्या बरोबर येऊ राहिलाय.
जवळजवळ त्या गावचे लाईटीवरचा खांब दिवा दिसत नाही तोपर्यंत महाराज तो बरोबर होता. माझी लायकी नाही, पण परवा दिवशी ज्ञानोबरायाचा समाधी सोहळा, ताईचं माझं मला संकेत आला. म्हटलं आता परिणाम असा झाला. आता तुम्हाला सांगतो, कीर्तनकार जरी झाला तरी तो बायकोचा पतीचे, हा, आणि सामान्य व्यावहारिक जरी झाला तरी तो बायकोचा पती आहे महाराज. मग ताईने काय सांगितलं मला, महाराज मी काय तुम्हाला अडवू शकत नाही, पण आता काय करणार आहे, आपल्याकडे गोमाता आहे, माझ्याकडं गावरान गाई आहे सेवे करता, मग आपल्याला त्याच्याकरता थोडं पाणी भरायचं, तेवढं पाणी आटोपलं का तुम्ही सकाळी गेले तरी चालता. महाराज आमच्याकडे रात्री लाईट येते 11:45, 10:45 किंवा अशा टाइम रात्रीच्या, मला वाटतं काय तर 1:30 1:45चं वातावरण. आम्ही पाणी भरायला गेलो, पण परिणाम एक झाला, हा जेवढा अंतर आहे का हा असा अंतर, इकडून मकामध्ये एक वाघ बसलेला, मध्ये आम्ही दोघं पाणी भरतोय आणि आमच्या त्या बाजूला एक वाघ, आणि ते दोन्ही आम्हालाही संकेत करतात आणि त्या दोघांना एकमेकाला भेटायचं आहे. हा त्याला आवाज देतोय, तो याला आवाज देतोय, पण आम्ही मध्ये ना, तर काय करायचं? आणि आवाज ऐकला महाराज. ताई म्हणली महाराज तुमच्या पाया पडते, पण मला जरा संशय वेगळा आहे, दोन वाघे जर अटॅक केला तर, आणि आमच्याकडे अशा घटना म्हणजे सत्य घडलेलं आहे. आता 3 दिवसापूर्वी गाडीवरून माणूस फाडला महाराज, अशी 4 दिवसाची घटना आहे. दोन महिला पण, आणि मग थोड्या गडबडल्या, पण मग मी थोडं म्हणजे त्याच्यातून एक विनोद केला. म्हणलं का ग, आपण इथं कीर्तन प्रवचनामधून सांगतोय चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती आणि व्याघ्र खाती सर्प तया. मग आता तर आपली खास परीक्षा आहे ना, मग आणि मग जा जे व्हायचं ते होईल, काय काय नाही भीती तर. महाराज त्याला काळजी वाटली. तितक्या रात्रीच्या 3 लाईट मध्ये देवानं एक लाईट घातली आणि अक्षरशः मोटर बंद करून टाकली. आता काय करणार तिथं? मग त्यांना म्हणलं आता रामकृष्ण हरी. गेलो, त्यांची भेटगाठ झाली. सकाळी 7-8 वाफे झाले होते. फक्त मी येऊन बघितलं ना, जेवढं पाणी भरलं ना तेवढं त्यांनी तोडून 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 मला संकेत केला, तू किती जरी पाणी भर मला हे तोडवायचं होतं. मग पहा, हा ती खमंग जात राहते, खुमशी जात राहती, एवढी सोपी नाही राहत. रामकृष्ण हरी. महाराज बाबांनी अक्षरशः त्या वाघाला विनंती केली, बाबा तुला जर या समाजानं पाहिलं तर सेवेला कोण राहील इथं, मी तुमच्या पाया पडतो. हा, इथपर्यंत मला साथ संगत केली, पण आता तुम्ही पुढे येऊ नका, आता पुढे येऊ नका महाराज. हा, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला किंवा अरे श्री संताच्या माथा चरणावरी साष्टांग ये करी तुम्हाला पटणार नाही महाराज, सद्गुरू बाबांच्या चरणावर त्यानं मस्तक टेकवलं, मस्तक टेकवलं, अक्षरशः त्याचं हृदय भरून आलं आणि बाबाचा आशीर्वाद घेऊन तो आपल्या जंगलाच्या मार्गाने निघून गेला. भाऊ, कोणाचे बी मंदिर होत नाही, कोणाच्या नावाचा सप्ताह होत नाही बरं. हा, लई मोठा त्याग या महात्म्यानं केला, लई मोठा त्याग केला आणि एवढी संकल्प शक्ती होती का जबरदस्त महाराज. मग पहा, हो, शेवटचा पॉईंट सांगायचा, पण एक लक्षात ठेवायचं, एक लक्षात ठेवायचं, चांगली महात्मे मंडळी जास्त दिवस या भूतलावर राहत नाही. अमोल दादा, फक्त एवढी खूणगाठ माझ्याकरता लक्षात घेतो, तुम्हाला पटणार नाही. अक्षरशः 20 वर्ष बाबा जगले असते अजून. इतकी खमंग, इतकी ताकद आणि इतका भाव होता. 20 वर्ष. आणि आम्ही त्याच आवेशात होतो, आमचा बाप अजून 20 वर्ष जगणारे, एवढा महाराष्ट्र आतून बाहेरून ढवळून काढील. अरे ज्यांनी पंढरी, आळंदी, देहू आमच्या डोळ्या देखत अशी ढवळून काढली. पण एक गोष्ट आहे, महाशिवरात्रीच्या प्रकरणामध्ये गेली, नीट ऐका महाराज. गावानं पाप केलं तर गावच्या पाटलाला भोगावं लागतं बरं का. पाटलानं पाप केलं तर त्याच्या पितरांना भोगावं लागतं. स्त्रीनं जर पाप केलं तर ते तिच्या पतीला भोगावं लागतो. आणि साधकाकून जर पाप झालं, दोष झाला, तर तो